नमस्कार, आम्ही आता शेतात आलेलो आहेत. हे पाठीमागं कांदा काढून आज भरण्याचा आहे. सगळे बसलेले आहेत. आम्ही आल्या आल्या थोडंसं आधी जेवण करून घेणार आहेत. आत्ताशी पहिली गोणी भरलेली. होय सोने.
मग ती काय सांगते?
हे कांदा वरच्या बाजूला एक कांदा आहे, तिथं विरळून काढलेली, टोटल कांदा काढलेला आहे. अय गँग, कुठं जायचं आहे कांदा मामा?
बेळगाव.
ए मामीचं ते वेगळंच असतं. अजून दिवाळीची वेळ संपलेली नाही, आमचे डबे भरलेले आहेत.
आमचे दोन डबे, दोन चार डबे.
मग त्या सोन्यावानी करतो, सोन्या तेच माझा मामाला बेळगाव जायची मुरमुरे करून आणायचे.
मुरमुरे कशासाठी?
भेळ दाखायला.
दोन दोनच घास खा असं त्यांचं म्हणणं, दोन दोनच खा.
लय खाल्लं पोटभर.
हे कांदा मामा काय बाजार आहे सध्या?
21, 22.
इतक्या लांब जाऊन 22 रुपये म्हणजे इथं 17 रुपयांनीच पडला मामा. इतक्या लांब अंतर किती ती?
3 रुपये खर्च आहे.
400 किलोमीटर जायचा कांदा म्हणजे किती रुपये पडणार एका का किलोला?
19 रुपये.
हा.
लांब कांदा न्यायचं म्हणजे माणसाला फिरायला भेटत म्हणून जायचं, 2 दिवस घरचं काम.
आई जाणार होती आज. आई जाणार आहे ना? हा, ठीक आहे. यांनी आणलाय, गाडी लावली तिकडं. वफळा आणलाय का आज?
ते का चाललं चांगले चांगले शिव.
मग काय
दाबा होता ना.
मग आहे होय.
आणू का?
खायचं ना, दिवसभर गप्प पडायचं सगळे.
दाबा ठेवलं होतं कुठं इथं कुठं
ऐक, काय गोण्या भरत्यान?
मामा 100 भर.
काय बात की भरते.
अंदाज सांग की.
100.
अंदाज नाही कळत बाबा, अंदाज नाही कळत.
हा, तरी एक अंदाज आहे सोमा. तू हे दुसरा येडा बघितला का तिकडला?
100 खालच्या वरची मिळून.
हा, किती?
हा, बरोबर बघून आलो मी. 30 आणि 20 50.
50 एक भरत्यान का?
70 भरल्या.
मामा, हिचा ओरिजिनल कलर आहे. हिला जर तोंडाला बांधाय नाही लावलं तर मी माझा रुमाल देऊ का? पंचाय माझ्याकडे तायडे.
मला नाही काय बांधू वाटत. केस मागे सर.
मामी चलेल चालला काय सोन्या?
सोन्या कुठं चाल चालली?
म्हणून तर ते आज कांदा भराय आणलाय.
रायगड.
हा,
रायगड जिंजिरा.
जिंजिरा जिंजिरा चाललाय, जंजिरा किल्ला आहे.
मुरुड जिंजिरा.
हा तायडे, तू
मुरुड. परत
पुण्याला चालली?
कात्रजचा प्राणी संग्रहालय बघायचे त्यांना.
हा हा.
नाही, सगळं बघायची पुण्यातलं सिंहगड आणि ते बघायचं.
मेट्रो.
किती बोली केली? पैसे किती देणार मामा?
10 रुपये.
होय मामा, काय म्हणते तायडी?
आणि गड आपला खाली चालला.
हा,
आजच्या कामाचे पैसे द्यायचे त्यांना.
अरे अरे
कोणाला?
ताईला, कृष्णाला.
अरे अरे अरे.
सगळे.
सगळ्या देणार सगळे.
कांदा भरलेलं कालचं आज. सगळे.
ना आता सुट्ट्या तायडीच्या सगळं सहली स्वतःच्या पैशाच्या आहेत.
आता नाही आता काय
आता सुट्ट्या मला सुट्ट्याच नव्हत्या.
आता होय गायत्री, तुम्ही घरी कोण नाही जेवून आली?
आम्हाला इथं जेवायचं ना.
असो होय.
रानात जरा जास्त बसलो. 31st ची पार्टी चालली आज.
क्वार्टर कुठे आहे तुमची?
सोन्या, आपण संध्याकाळी बरं का स्टिंग पिऊ दोघं.
हे यांची स्टिंगचं चाललंय. पिऊन पेतेत तर स्टिंग पेतेत.
4% अल्कोहोल मला कालच सांगत होतो गाडी.
कोण सोन्या ना मामा पोरग बरं का कळायला लागलं त्याला.
मग
चल सोन्या ओलसक जेवायला. हा
काय म्हणलं?
जी बापान नाही ना केलं तर लेकानी करायला पाहिजे.
कोणी
बघा शिकवण कसं आहे, शिकवण
बपून नाही केलं.
बप्पून काय केलं मग तेव्हा मामांनी?
शिकवण कशी आहे, पण शिकवण कशी आहे.
हा बघ मामाला तंबाखू सुद्धा खात नाही तर आमच्यातलं कोणीच खात नाही. हा होय मामा.
आणि आपले नाना सगळं करीत आहेत.
पप्पा पप्पा ताडी उठवायला लागणार आता. भरलं की
ताडी काय लोट होई.
मग काय म्हणलं होता.
ही काय म्हणले उलटी सोन्या मोकळे कर इथले इकडले बी. बरं बसू का मी जेवायला सोन्या आता?
Yes sir.
कांदेवाल्यांच्या वावरात कांदे नाहीत खायला असं म्हणतात.
तो केक आणलाय.
काय निघाला?
कांद्यावर काय काय घ्यायचं नसतं म्हणतात माहिती का? मीठ सुद्धा उधार घेऊन आहे. तू काय काय घेतलं उधार?
मला काय घ्यायचं?
हा तूच
मला काय नाही घ्यायचं.
पहिली ती झाली
म्हणले ना आज पट्टी मी बसून जाणार टपाव.
कांदे बरोबर
70 नाही गमेल तुझ्या
हा
बेळगावला
तुम्ही येऊ ना.
बेळगावला.
जेवला नाही भात खाऊन आलो.
जाते ना,
ए बोल नका बाकीचे थांबा. होय बेळगावला जायची? बेळगाव बेळगाव कुठे आहे सांगा मग मग सांगतो.
जाते ना.
नकाशा नकाशा
कर्नाटकच्या बाउंड्री
नकाशा कुठे आहे, कोणत्या बाजूला आहे?
आई आता
गाडीत बसून जायचं मग.
मग आणि दिलं सोडून तर परत उद्या काय आपण कुठं राहतोय सांगा आधी.
पश्चिम दिशा कोणकडे, पश्चिम दिशेकडे,
का नाही दुनिया येडी राहिली.
आपण कुठे आहे सांगा आधी.
हं?
पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर.
आपण कुठे येतोय?
रानात.
रानात सांगणार का हो? एखाद्याला पत्ता हरवले रानात सांगणार का?
हं?
तुम्ही एक सांगा, हाजरी बरा आणली फक्त, हाजरी बरा आणली का?
होय हा ह्यांना तरी माहिती.
ते हाजरी बिजरी काही नाही, मदत केली म्हणून काम करायचं तर
तू सांग कुठं कुठं राहतोय आपण?
ओके
गप्प बसायचं काम जाऊन.
इकडे बघून सांग कुठं राहतोय?
ओके.
हा चार काय चार
टाकळीत
टाकळी कुठे आली?
पायाला काय झालंय दाजी?
काय म्हणले, काय
टाकळी कडेवळे, टाकळी डोकेश्वर,
डोंगरात,
काय म्हणले
टाकळी लोणार
डोंगरात छोट्या पुढाऱ्यात
पायाला काय झालंय?
असं सांगणार का तू कर्नाटकमध्ये गेलो?
पुढे यार काय जागृती काहीतरी पोळ आलंय.
हा
धरा धरा
का आता बघ तुला पत्ता ऐकायचा ना तर सांग रे पत्ता कुठला आहे, कुठं राहतो?
तू बरं ना कांदा
आंबरे.
अहमदनगर जिल्ह्यात श्रीगोंदा तालुक्यात टाकळी लोणार या गावात.
मी जेवायचं
कळलं का? काय म्हणणार?
तू नको उचलू नाही का तू का बरं?
कुठं राहणार आता सांग.
मला येत उठला.
हरवल्यावर तुला चौकशी करायची.
काय जाते मी.
एक मिनिट मग आम्ही हा चौकशी आहे सांग.
अडाणी नाही आता सारखे आपल्याला हुशार
आत हा
मामी जर शिकले असते ना रेखा मावशी,
टॅलेंटेड.
काय काय चांगलं
मामी जर शिकले असते ना, मामी नक्की वकील झाले असत्या, वकील.
मुख्यमंत्रीच केला असतं.
हा हा सांग.
आणि ते बी समोरच्याला इतकी गडबड केली असती बोलून त्या जजला सुद्धा काय सुचलं नसतं.
केस जिंकले असते ना.
काय सांग की.
उलटी घ्यायची सोन्या.
श्रीगोंदा
श्रीगोंदा काय?
ताडीच्या मागचं काय?
तालुका,
ताडे
हा जिल्हा, हा
जिल्हा अहमदनगर.
ही ताडे ही तुझ्या मागची काय?
लय झालं म्हणावं तेवढं.
मुक्काम मुक्काम पोस्ट.
श्रीगोंद्यात आल्या मग मैचाची इष्टी नेईन म्हणावं.
ताडे लय मोठं.
वकील झाले असते असं वाटतं का? मग आम्ही काय झालो असतो? आपण काय झालो असतो? आम्ही वकील म्हणलो तो.
गाडी लवकर
नाही गाडी लवकर येते कारण की.
हा, ती कुठं जायची असती
बरं झालं.
तुम्ही सकाळपासून पोरांना भुनभुन करता, आता इथं येऊन करणार का?
भरायचं लवकर आता तुम्हाला
तायडे तायडे करते का मामी भुनभुन तुला?
वर धरले का वर ब्या कोणी राहू
ही बघा आता, ही आता तिघ जण आहेत.
नाही म्हणजे तुम्हाला ऐकायला येत असेल ना.
बाबा जेवलाय का तू? चल ना मग.
समोर वर ब्या असते का कोणी?
आम्हाला काकांचा गोरल्याला आवाज यायचा उन्हाळ्यात.
अरे समाजाची वर बघून जाईन का त्या?
हा
काकांचा गोरल्याला आवाज येत होता उन्हाळ्यात.
ऐका काय इकडून
हम्म.
कोणी नाही बसा, कोणी नाही बसा.
बसा की.
मामा दमतच तेवढे.
काय तू आधी पाणी
होय
कामात काय
तांब्या
मामा,
आता उलट आणखीन जवळ आलो म्हणलं, आणखीन जास्त मोठी येईल.
आता तसल्या पोरून ठळकच आवाज येईन बाई घरात.
स्लॅबवर आम्ही पण
आता तुमचा गोरल्याला आवाज आला की आम्ही बी येणार उश्या गोदाड्या घेऊन.
गोधड्याच नाही आणायच्या, तिथंच करायचं ना ड्रावर.
काय करायचं?
ड्रावर.
बरं आता जेवतो आम्ही. आता हे मुगाच खालून आहे. आईचं सगळं खाऊन झालंय, खायचं झालं.
मला झालं खायचं.
गडबडत तुला किती किती
मग आम्ही चुलत वर करा.
स्लॅबवर ना.
दिवसभराचा कांदा भरून झालाय. होय सोन्या?
बोलो माझ्या डीजेला.
हा डिझेल बोलवायचं
मग काय जाता 5 12 वाजून ती 5 वाजून 13 मिनिटं 8 सेकंद.
सोन्या म्हणला. ही सगळा कांदा भरून झाला. जवळजवळ 50-52 गाड्या आहेत, सॉरी गोण्या भरलेल्या आहेत.
अरे ये ना. हा, अरे ये ना, आपण येणार येतो नाही, मी येईन थोडा उद्या. का नको वय? अरे आपण काय आता
शाळेचं पण क्लासचं पण पेपर आहे.
किती ते किती आहे?
आज दिवसभर म्हणजे सकाळी 10:30 वाजल्यापासून आत्तापर्यंत कांदा भरण्यात आला. फक्त हे पाठीमागच्या बाजूला जे थोडंसं दिसतोय एवढंच कांदा बाकी आहे आता. हा शेवटी सरसकट काढण्यात येईल, म्हणजे निघण्यासाठीच आलेला आहे आता तो. बघ आमच्या शेजारी पाठीमागं सुद्धा कांदा काढतायत. इकडे सगळे बलगर आलेले ते. मला कांदा कसा आहे ते दाखवतो एकदा समोर. हे बघा, प्रत्येकाला वाटत असेल भरपूर नोट्या. इथं एक कांदा कितीतरी वेळा हाताखालून जात असतो लावण्यापासून. त्यानंतर फायनली ते कांदा तयार होतो. त्यानंतर शेवट भरेपर्यंत ही स्थिती बघा. समोरच्या बाजूला दूरपर्यंत तुम्हाला दाखवतो. हे शेजारच्यांचा कांदा भरण्याचं पण काम चालू. त्यांनी 3 वेळा हे लावलेले, ते भरतायत, ते एक मध्ये एक आणि कॉर्नरला एक दिसतंय ती. आणि आम्ही भरलेला आहे तो कांदा हा आहे. आज दिवसभर भरला हा एक कांदा. आणि जे पलीकडे दिसत आहेत डोंगराच्या बाजूला तिथे एक भरण्याचं काम चालू आहे. ते कांदा 2 जागेवर आम्ही कांदा भरला आहे. ट्रक येईलच थोड्या वेळात. यामध्ये 3 प्रकार केलेत. एक मोठा कांदा, 2 मीडियम साईज, तिसरा सिगरेट म्हणजे त्याला हे बघा चिंगळीसुद्धा बोललं जाते. आणि सडका भरपूर निघाला आजूबाजूला.
या दोन्ही दोन नंबरला, एक नंबर लाईन ही मिडियम साईज आहे आणि ही चिंगळीच्या पाच गोण्या या बाजूला, म्हणजे सी ग्रेड. अशा तऱ्हेने आमचा कांदा भरून झाला आहे आज. दिवसभराचा जर्नी इथंच संपलेली. आणि आज 31 डिसेंबर असल्यामुळं की प्रत्येकाला वाटतं नवीन वर्ष काहीतरी आपलं भरभराटीसाठी येऊ, गेल्या वर्षात काय आपल्या दुःख काय असतील ते सरून जाऊ, नवीन वर्षात चांगल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊ. Wish you happy new year. धन्यवाद.